ही कढई मी तापत ठेवलेली आहे. आपल्याला वरईचं वरईची भाजणीचं पीठ आणि ही काकडीचे मिळून वडा करायचा आहे. म्हणजे कोकणी वडे असतात ना, तसाच प्रकार आहे. फक्त हा मी काकडी घालते, थोडंसं त्याला थोडंसं अर्धा कप पाणी घातलं मी, हे अर्धा कप त्याला शिजवून घ्यायचं जरा. आणि हे थोडंसं मीठ त्याला आपल्याला एक ग्लासला एवढं थोडंसंच लागणार आहे, अर्धा पण नाही लागणार, थोडंसंच लागणार आहे. त्याच्यात थोडंसं जिरं आणि मिरचीचा ठेचा, तर हे जरासं असं वाफवून घ्यायचं, थोडीशी एक वाफ यायला द्यायची. तर हे मी आता असं मिक्स करून मीठ आणि हे काकडी आणि मिरची आणि जिरं वाटलेलं हे असं थोडंसं वाफ घेते, म्हणजे दोनच मिनिटं वाफ घ्यायची. याला झाकून ठेवलंय फक्त. याला आता कसं कड आला, कड आल्यानंतर ह्याला गॅसला बंद करायचं आणि ह्याच्यामध्ये हे पीठ मिक्स करायचं. हे असं चांगलं मिक्स करून वरईचं वरईची भाजणी आहे हे.
कशाचं पीठ आहे?
फक्त आता कसं झाकून झाकून थोडं उशीर पाच दहा मिनिटं बंद करायचं आणि मग पीठ मळायचं. हे आता थंड झालेलं आहे पीठ, तर थोडंसं एक चमच्यावर मी तेल घालते याच्यात. बाकी सगळं घातलेच आहे, पण हे बघा अर्धा कप मी फक्त हे घातलं, काय पाणी. बाकी हे जे पाणी आहे काकडीचं सुटलेलं आहे, म्हणजे दोनशे ग्रामला हे एका काकडीचं पाणी बस होतं. फक्त आपल्या काकडी शिजायला पाहिजे म्हणून मी थोडं अर्धा कप पाणी घातलं. तर हे मळून असं गोळा ठेवून द्यायचा. आणि हे वरईचं पीठ असल्यामुळे थोडं भिजायला वेळ लागतो, एक दोन तासाने याचे वडे करायचे. हे काकडीचं आणि भगरचं मळलेलं पीठ आहे, हे आता कसं सॉफ्ट झालं. याच्यामध्ये असे गोळे करून घ्यायचे आपण, छोटे छोटे वडे थापायचे आहेत. हे आता चौदा वडे झालेले आहेत दोनशे ग्राम मध्ये. आता आपल्याला हा असा कपडा घ्यायचा ओला करून पातळ कपड्यामध्ये असे हे थापायचं, जसे आपण कोकणी वडे करतो ना तसे, पण हे भगरच्या पिठाचे उपवासाचे वडे. तेल तापलेलं आहे, तेल आपण असं थोडस उडवायचं, म्हणजे हा फुगतो वडा. तेल असं उडवलं की हा बघ हा फुगलाय. मी असा दुसरा वडा करून घेते तोपर्यंत हा लालसर करून घ्यायचा. असे जाडसरच वडे लागतात त्याला, वडा म्हणजे जाड असतो, पुरी म्हणजे पातळ. हा आता लालसर झालेला आहे, तरी अजून थोडा करते, काढू.
असं फुगतो छान हा. तर ह्याच्यामध्ये जी काकडी घातली ना त्याच्यामुळे हा खुसखुशीतपणा छान येणार आहे या वड्याला. हे आपण उपवासाला दोन माणसं खाऊ शकतात दोनशे ग्राम मध्ये. हे भगर आणि काकडीचे तिखट वडेच तयार झालेले आहेत. हे तुम्ही रायत्याबरोबर पण खाऊ शकता किंवा खिरीबरोबरही खाऊ शकता. तुम्हाला हे मोडून दाखवते मी कसे खुसखुशीत छान झालेले आहेत बघा. आणि ह्याच्यामध्ये हे काकडीचे दोरे कसे दिसतात, फार टेस्टी होतात हे वडे. तर तुम्ही हे जरूर बनवून खा उपवासाला, पोट पण भरतं.